नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागात रोज मजुरी, शेतमजुरी करणारे जे काय आपले गाव खेड्यातले नागरिक आहेत, त्यांनासुद्धा बीपी शुगरसारखे असे आजार होताना दिसून येत आहेत. आता हे सर्व रोजमजुरी करून शेतमजूर आहेत. यातील या आजीला बीपीचा आजार आहे, या मावशीला बीपी शुगरसारखा आजार झालेला आहे. हे होण्याचे अनेक कारणं आहेत. बदलती आपली जीवनशैली यामागं मुख्य कारण आहे. त्याबरोबर चुकीचा आहार विहार हे सुद्धा कारण आहे. आता बऱ्याचसा खेड्यामध्ये शेतकऱ्यांना गैरसमज आहे की आम्ही शेतात काम करतो किंवा शेतात मजुरी करतो, आम्हाला हे आजार होऊ नये. परंतु मागील मी एक 4 वर्षापासून खेड्यामध्ये शासकीय आरोग्य सेवा देतो. त्या दरम्यान रुग्णांना या आजाराचे जे काही हिस्ट्री, त्या पूर्व इतिहास विचारतो. त्यातून काही गोष्टी मी त्यांना रोज नियमित हे जे काही नवीन रुग्ण, आता हे याच्यातले बरेचसे रुग्ण हे आपल्याच कामारी येथील एक सामान्य आरोग्यवर्धिनी केंद्र आहे, ज्याला आरोग्य उपकेंद्र म्हणतात, तिथून निदान झालेले आहेत. तर त्यांना विचारलं की आरोग्य तुमचं बीपी शुगर होण्याचं कारण काय आहे तपासल्यानंतर, तर काही कारणं विचारले त्यांना, तर त्यामागील अनेक कारणं आहेत. आता या मावशीचं कधी ऑपरेशन कधी झालं तुमचं?
10-15 वर्ष झालं असेल माझ्या ऑपरेशन.
हां, आता हां, 15 वर्षापूर्वी एक हां, खोळचं म्हणजे गर्भपिशवीचं ऑपरेशन झालं.
खोळाचं. कुटुंबाचंही झालं. हो.
तेव्हापासून मग यांना शारीरिक कष्ट ते जपायचे, ते जपणं पण योग्य आहे, परंतु त्यात त्यांची शारीरिक हालचाल जी आहे ती मंदावली होती किंवा कमी झाली होती. त्यामुळं काय होतं, आणि एक जेवण सुद्धा असं काही पौष्टिक आहार घेत नाही आपण. आहारामध्ये कार्बोहायड्रेट म्हणजे भात म्हणा किंवा इतर जसं गव्हाचं अन्न म्हणा, यात कर्बोदके खूप प्रमाणात राहतात, परंतु आपल्याला प्रोटीनयुक्त आहार जास्त घेणं गरजेचं आहे. हे चुकी आहारामुळं सुद्धा म्हणजे रोज नियमित आहाराचं सुद्धा आरोग्य म्हणजे माहिती खेड्यामध्ये असणं गरजेचं आहे. तर यामागील हे कारणं होती, अनेक कारणं आहेत. परत मग त्यांना काम नसल्यामुळे त्यांना शुगर, बीपी दोन्ही आजार झालेले आहेत. या मावशीला आता हे आजी आहे, वयस्कर आहे, आता आजीचं वय जवळपास 70-75 वय असेल. तर असे रुग्ण शारीरिक आता या वयोवृद्ध अवस्थेमध्ये, वृद्ध अवस्थेमध्ये तेवढं काही शारीरिक कष्ट करायची आवश्यकता नसती आणि होतही नाही. तर त्यात बीपी होतात. आता बीपीची खेड्यामध्ये आता यांच्याशी बोलताना गैरसमज त्यांचे असे आहेत की जर बीपी शुगरची गोळी झाली तर त्याचे दुष्परिणाम होतील का मग? तर काही असे कुठलेही दुष्परिणाम होत नाही. उलट बीपी शुगरची जी आज गोळी आहे आपलं आयुष्य वाढवते. तुम्ही बीपीची गोळी नाही घेतली तर तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचा धोका असतो. त्यासाठी बीपीची गोळी टाळायची नाही. तर हा गैरसमज दूर करायचा की मी बीपी किंवा शुगरची गोळी जर खाली की मला दुसरं काय आजार होईल का? कारण बाहेर बरेच जण सांगतात की बीपीची गोळी रोज सवय लावून घेऊ नये. सवयीचा विषय नाही आहे, परंतु तुम्ही बीपीची गोळी खाली तर आपल्या हृदयावरचा ताण कमी होतो आणि बीपीसुद्धा नियंत्रणात राहते. हार्ट अटॅक म्हणा, जे अंगावर वारं घेणं म्हणतात ना, पक्षाघात किंवा स्ट्रोकसारखा आजारसुद्धा होत नाही. त्यासाठी बीपीची गोळी नियमित खायची. दुसरी गोष्ट शुगरची सुद्धा, शुगरच्या बाबतीत सुद्धा खेड्यामध्ये, ग्रामीण भागात आरोग्याच्या बाबतचं अज्ञान, मग ते शिक्षित असो किंवा अशिक्षित जरी असेल तर आरोग्याचं शिक्षणसुद्धा आज आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने ज्या प्रमाणात आपल्याला गोळी घ्यायची ती गोळी घेणं आपल्याला आवश्यक आहे. त्यांना आपल्याला कुठल्याही इतर गोष्टीचा विचार करायचा नाही, कारण आपला आजच्या घडीला तो वर्तमानमध्ये तुमचा जीव वाचवतात गोळ्या त्या. म्हणून डॉक्टर सगळा अभ्यास करून तुम्हाला त्या गोळ्या देतात, तर ते गोळ्या खात राहायच्या नेहमी. बीपी शुगरची जी काय आहे ती. बाकी बीपी ज्यांना आहे किंवा हृदयरोग आहे त्यांना रक्त पातळ करायची गोळी राहते, ती सुद्धा नियमित आपण आपली घेणं गरजेचं आहे. बाकीचे सर्दी, ताप, खोकले हे आजार आपल्या प्रथमोपचार आपल्या दवाखान्यात, गावातल्या दवाखान्यात सुद्धा ते नीट होतात. परंतु बीपी शुगर सुद्धा आम्ही आपल्या शासकीय दवाखान्यात शुगरची, बीपीची अशी नियमित तपासणी करत असतो. तर आपण ज्यांना बीपी आहे त्यांनी महिन्याला किंवा 15ला किंवा 15 दिवसाला किंवा आपल्याला अस्वस्थ वाटलं तेव्हा तेव्हा येऊन आमच्या इकडे बीपी चेक करायची. ज्यांना शुगर आहे ते असे शुगरची तपासणीसुद्धा आपल्या इथं येऊन नियमित करून घ्यायची. महिन्याला, 15 किंवा 3 महिन्याला का होईना आपण शुगर चेक केली. आपण बीपी शुगर नियंत्रणात राहिले तर इतर जे काही आजार त्याच्या संबंधित असतात ते आजार आपण टाळू शकतो. त्यासाठी आपल्या दवाखान्यात येऊन बीपी शुगर आपण नियमित चेक करायची. खाण्यामध्ये आता ज्यांना शुगर आहे त्यांना खूप जपावं लागतं. हां, तर ते त्यासाठी आपण डॉक्टरच्या सल्ल्याने मग साखरेचं प्रमाण ज्या पदार्थामध्ये जास्त आहे, म्हणजे गोड साखर आहे, मग ते फळं असो किंवा लाडू किंवा इतर जे गोड असतात, गोड हे सुद्धा कमी करायचे.
खायचं.
चहा पियाची एक खूप सवय आहे खेड्यात, तर चहा सुद्धा नियंत्रण कमी पियाचा. हां, सपक पिला तरी चालेल, नाही नाही पिलं तर अति अति चांगलं, कारण त्यांना शुगर, हां, त्यांना ॲसिडिटी आपली वाढते आणि पचनशक्ती सुद्धा बिघडते. त्यासाठी चहा सुद्धा पियाचा टाळायचा. आता दुसरी गोष्ट, आता तुम्ही आता वृद्ध झाले म्हणजे वयोवृद्ध आहात बऱ्यापैकी. हां, तर तुम्हाला घरचं काम जरी नसेल, आता बऱ्याच बऱ्याच सगळ्यांना जवळपास सुना आलेले असतील, तर घरचे कामं जरी नाही केले तरी काही छोटे छोटे असे सूक्ष्म व्यायाम असतात. तुम्ही एखाद्या दिवशी या, मी सूक्ष्म व्यायाम असतात ते सांगतो. तेवढं का होईना, नाही तर एक 10 मिनिटं किंवा 20 मिनिटं आपल्याला जमल तेवढं आपण बाहेर फिरायला जायचं. टोंगळे दुखत असतील तर बसून का होईना हाताच्या हालचाली करा येतात छोट्या छोट्या अशा, तेवढ्या जरी केल्या तरी आपल्या शरीराचा रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि आपल्याला आपले हातपाय अंग दुखणं, कारण तुम्ही बसून राहिले, मला आजार आहे, मला बीपी आहे, शुगर आहे म्हणत बसल्या तर आपल्याला अजून आपलं जे आजार, या आजारात वाढ होते. मग तुमची बीपीची म्हणा, शुगरची गोळी सुद्धा तिचं प्रमाण जे आहे, आज एक टाइम खायला तर दुसरी पुन्हा दोन टाइम खावं लागते. त्यासाठी शारीरिक हालचाल करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर कुठल्या प्रकारचं शारीरिक म्हणजे व्यायामच थोडक्यात म्हणा, तेवढं करायचं. तुम्ही एखाद दिवशी आपण सकाळी येऊन तुम्हाला शिकवत होते. ठीक आहे.